Sophia कुरेशीच्या पाठोपाठ व्योमिका सिंग या वायुदलातील अधिकारी महिलेनंही ऑपरेशन सिंदूर मोहिमेमध्ये विशेष योगदान दिलं. कोण आहेत व्योमिका, आपण पाहूया. भारतीय वायुसेनेमध्ये विंग कमांडर या पदावर व्योमिका सिंग कार्यरत आहेत. वायुसेनेमध्ये हेलिकॉप्टर उडवण्याची जबाबदारी त्यांच्यावरती आहे. अडीच हजार तासांपेक्षा अधिक उड्डाणांचा अनुभव व्योमिका सिंग यांच्या गाठीशी आहे. चित्ता, चेतक या हेलिकॉप्टर उडवण्यात त्या पटाईत आहेत. ऑपरेशन सिंदूर मोहिमेमध्ये त्यांचंही विशेष योगदान होतं.
A niche technology weapons with careful selection of warheads was ensured that there was ensured so that there will be no collateral damage. The point of impact in each of the target was a specific building or a group of buildings. All the targets were neutralized with clinical efficiency, and the results reiterate the professionalism of the Indian Armed Forces in the planning and execution of their operations.
दरम्यान पुन्हा एकदा बघूया आपण व्योमिका सिंग या कोण आहेत आणि त्यांची ओळख काय आहे. भारतीय वायुसेनेमध्ये विंग कमांडर या पदावर व्योमिका सिंग या कार्यरत आहेत. वायुसेनेमध्ये हेलिकॉप्टर उडवण्याची जबाबदारी त्यांच्यावरती आहे. अडीच हजार तासांपेक्षा अधिक उड्डाण अनुभव त्यांच्या गाठीशी आहे. चित्ता, चेतक या हेलिकॉप्टर उडवण्यामध्ये त्या पटाईत आहेत. ऑपरेशन सिंदूर या मोहिमेमध्ये त्यांचं विशेष योगदान होतं.
A niche technology weapons with careful selection of warheads was ensured that there was ensured so that there will be no collateral damage. The point of impact in each of the target was a specific building or a group of buildings. All the targets were neutralized with clinical efficiency, and the results reiterate the professionalism of the Indian Armed Forces in the planning and execution of their operations.